नमस्कार मित्रांनो, मी ग्रामीण borewellमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जात आहे शहाजापूर या गावात. तर मित्रांनो, म्हणजे शहाजापूर म्हणजे तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपण जात आणि या ठिकाणी अर्जुन निवृत्ती जाधव यांना आपण पॉईंट देण्यासाठी जात आहे. तर मित्रांनो, चला लाईव्ह तुम्हाला दाखवतो मी पॉईंट कसा शोधता. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आपण पॉईंट कसा शोधला जातो, तर किती फुटी तारा घेतल्या जातात हे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ लाईव्ह होता. अरे असं या साईडला चालायचं, आडवं चालायचं, ते तुला चालतं पुढे चालू, मागं नाही.
तर मित्रांनो, विषय असा होता, आपण आत्ता ज्या ठिकाणी तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघितला, आपण तिथं पाणी बघायला गेलो त्या क्षेत्रामध्ये. तर तिथं प्रॉब्लेम काय आला माहिती आहे का? तिथं प्रॉब्लेम हा आला, आपण जवळजवळ 1 एकर क्षेत्र शोधलं पाण्याचं आणि ते 1 एकर क्षेत्र शोधलं, पण त्या क्षेत्रात आहे ना, मी पूर्व पश्चिम लाईन चेक केली, दक्षिण उत्तर पण चेक केली, आपल्याला लाईनच भेटल्या नाही. बरं, प्रॉब्लेम असा होता त्यांचा त्या बोरला, जिथं जो बोर होता, मी त्याचा व्हिडिओ घ्यायचा राहिला, त्याबद्दल सॉरी. त्याला पाणी कमी पडलेलं होतं आणि पाणी कमी पडल्यामुळं त्याची एक मोटर ती खाली होती, तुटून म्हणजे तुटून खाली गेलेली होती निघून. त्यांनी काय केलं, एक छोटी मोटर त्या बोरमध्ये टाकलेली होती. पाणी कमी पडल्यामुळं त्या क्षेत्रात त्या पाणी भरायला जागाच नव्हती. तर आपण त्या ठिकाणी ते पूर्ण क्षेत्र चेक केलं, आपल्याला ना उत्तर दक्षिण लाईन भेटली ना पूर्व पश्चिम लाईन भेटली. तर मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? तर मी काय केलं, मग त्यांचा बाजूला जे घर, तर ती घरी गेलो मी, तिथं त्या शेजारी चेक करायला गेलो आणि बांधाच्या कडेला सहज म्हटलं बांधाच्या कडेला थोडं जाऊन चक्कर मारावं, तर तिथं एक लाईन भेटली. क्रॉस अद्याप भेटलेला नाही आपल्याला, फक्त एक लाईन भेटली. तुम्ही बोर पॉईंट द्यायला जाता, ज्या क्षेत्रात जाता चेक करायला, तर तिथं व्यवस्थित चेक करा. तर मी त्या क्षेत्रात गेलो, मला तिथं जाणवलंच नाही कुठं पाणी आहे म्हणून. जो 1 एकर क्षेत्र असल्यामुळे ते भरपूर फिरलो मी. ज्या ठिकाणी आपण काय करतो माहिती आहे का, पूर्व पश्चिम एकच राऊंड मारतो आणि दक्षिण उत्तर एक राऊंड मारतो. तर मी 2-3 चकरा मारल्या की मला असं वाटलं माझ्याकडून काही काही चुकी झाली काय, तर असं तर काही मला निदर्शनात आलं नाही माझ्याकडून काही चुकी झाली. तरी पण म्हटलं सहज जर जर राहून गेलं असेल तर परत एकदा आपण राऊंड मारू आणि चेक करू. चेक केलं मी, नाही लाईन भेटली. नंतर एक शेवटी बांधाच्या कडेला एकदा एकच लाईन भेटली. एक लाईनवर पॉईंट देवा की नाही देवा, थोडा मनात डाऊट होता. त्यांना म्हटलं बघा आता आपल्याला क्रॉस लाईन भेटलेली नाही आहे, क्रॉस लाईन भेटलेली नाही आहे, मग आता कसं करायचं? तर ते बोलले पाण्याची परिस्थिती तर अवघडच आहे, आपल्याला बोर घेणं गरजेचंच आहे. एक लाईन भेटली, माझ्या मते ती 1.25 इंचाची लाईन असेल, चांगली लाईन आहे.
तर साहेबांच्या कृपेने त्यांना पाणी लागावं एवढीच इच्छा राहील माझी. आपली ती लाईन भेटली, त्यांना सांगितलं ती लाईन जवळ माझ्या मते 160 165 ह्या पॉईंटला तुटायला पाहिजे आणि 200 बोर त्यांना करायला लावले एक लाईनीवर. तर 1 इंचीच्या पुढंच पाणी त्यांना लागावा. एक लाईनवर कसं आपली डेअरिंग होत नाही जास्त, कारण क्रॉस जर असला तर बऱ्यापैकी म्हणजे डेअरिंग होती की याला 100% पाणी लागणारच आहे. पण एक लाईनीवर काय होतं, आता ही दुष्काळाची परिस्थिती आहे, आता पाणी चौकडच अवघड झालेलं आहे. ज्या पाण्याचे झरे आहे, जी सध्याची आताची जी परिस्थिती पाण्याची, जमिनीतलं पाणी खूप खोलीवर गेलेलं आहे, म्हणजे पाण्याची पातळी थोडक्यात खालवलेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण पाणी शोधतो ना त्यावेळेस खूप काळजी करून आपण शोधली पाहिजे. मित्रांनो, एका लाईनवर पाणी भेटतं की नाही भेटतं हे महत्त्वाचं आहे. आता ते बोलले आम्ही बोर घेणार आहे. मी बोललो बघा मी डेअरिंग करणार नाही एका लाईनीवर तुम्हाला बोर देण्याची, पण पाण्याची परिस्थिती खूप अवघड असल्यामुळं ते बोलले आम्ही रिस्क घेतो, आम्ही बोर घेणार आहे. तर ते गुढीपाडव्याच्या दिवशी बोर घेणार आहे, तर बोर फेल जाऊ अथवा पाणी लागू एवढीच इच्छा राहील, त्याला पाणीच लागावं. पण मी तुम्हाला ह्याने पण पुढच्या व्हिडिओमध्ये तिथं पाणी लागलं का नाही लागलं एका लाईनीवर मी दाखवून 100% दाखवणार तुम्हाला, कारण एका लाईनीवर पण पाणी लागायला पाहिजे, भेटतं. कारण मी ज्यावेळेस लिंबाच्या काडीवर पाणी चेक करायचो आधी, त्यावेळेस मी थोडा अभ्यास कमी होता सुरुवातीला, त्यावेळेस मी एकच लाईनीवर बोर द्यायचं. तर बरेच जण म्हणजे असे 4, 5, 6 पॉईंट आहे का त्यांना एका लाईनीवर जवळजवळ माझ्या मते एक 2.5 इंच, 2 इंच, 2.75 इंच पाणी असं लागलेलं आहे प्रत्येक बोरला. तर आता अभ्यास झाल्यानंतर मी एका लाईनीवर पाणी देत नव्हतो, डेअरिंग होत नव्हती. आता जवळजवळ एक 1.5 वर्षानंतर मी पुन्हा एकाच लाईनीवर आता त्यांना त्या लाईनीवर एक पॉईंट दिला आहे, तर बघू काय होतं. साईबाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्या पॉईंटला पाणी लागावा आणि चांगलं पाणी लागावा. मी तर 1च इंच बोललो, 1.25 इंच, पण मग 1.25 इंचाच्या पुढं त्यांना पाणी लागावा. आणि नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे 100% मी हा व्हिडिओ तुम्हाला टाकणार, दाखवणार. आणि बाकीच्यांचं कसं होतं माहिती का, तुम्हाला सांगतो, मला बरेच कमेंट आलेले की सर तुम्ही पाण्याचे व्हिडिओ टाकत नाही. आता प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, बरेच लांब लांब पॉईंट दिलेले असतात, त्यांना आपण नंबर पण दिलेला असतात, तर काही जण व्हिडिओ पण आपल्याला टाकत नाही. बरेच जण आपण जे पाणी लागलेलं पण असतं पण ते व्हिडिओ आपल्याला आपल्यापर्यंत येत नाही. जरी व्हिडिओ आपल्यापर्यंत आले तर त्याला ती क्वालिटी नसती, आणि क्वालिटी नसली तर ते व्हिडिओ बघण्यात तुम्हाला मजा येणार नाही, कारण भरपूर मोबाईल म्हणजे त्यांचा शेक झालेला असतो, व्हिडिओ खूप हललेला असतो.
तर मी इथून पुढे प्रयत्न करेन व्हिडिओच्या एंडिंगला पाणी लागलेला व्हिडिओ टाकण्याचा. जर नाही शक्य झालं तर मी नंतर तो व्हिडिओ शॉर्ट्समध्ये नक्कीच टाकणार. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आपल्याला अजून काय काय करायचं. तर नक्कीच आपण करणार आणि तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आपल्या चॅनलला. लवकर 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 आपले जास्त सबस्क्रायबर वाढा, आपलं चॅनल लवकरात लवकर ग्रो झालं पाहिजे. आणि आणि जेवढ्या लोकांनी आपल्याला आतापर्यंत सपोर्ट केला चॅनलला, तर सर्वांचे मी धन्यवाद करतो. म्हणजे आपले सगळं आता फॅमिली मेंबरच झालेले थोडक्यात ते. तर मित्रांनो, लवकरात लवकर जेव्हा आपले चॅनल चांगलं ग्रो करीन त्यावेळेस आपण नक्कीच काहीतरी आपल्या फॅमिलीसाठी नक्कीच ठेवणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच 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 लाईक शेअर करा. धन्यवाद.
हे बघ, काय करायचं आता? कुठून खाऊन घ्यायचं. भरपूर पाणी निघलं. सेंटर हुकून नका देऊ बरं का.
नाही, तुम्ही राहशाल ना गाडी आली.
हं? काय बोलत
या. आम्हाला नाही जमणार मग.
मग युट्यूबला व्हिडिओ टाकतो, पाहून शिका ना.
अहो, काय काय ते 5 रुपये शिकलो पाहते ते कसं नाही ना, लई व्हिडिओ पाडा तेव्हा.
काय रे भाऊ, घरी
काही नाही.